विठू माऊली तू माऊली जगाची. पुण्यामध्ये वारकऱ्यांचं स्वागत करताना सर्वच मंडळी दिसते. पुण्यामध्ये पालख्या देखील आलेल्या आहेत आणि या पालखीच्या पा- पाठोपाठच हे varkari बांधव आपले आलेले आहेत आणि या वारकऱ्यांची सेवा करताना पुणेकर नेहमीच पुढे असतात. यामध्येच भाजपा पुणे शहर सरचिटणीस राघवेंद्र बापू मानकर हे देखील दरवर्षी वारकऱ्यांची सेवा करत असतात. त्यांना महाप्रसादाचं आयोजन असेल किंवा त्यांची सेवा करणं म्हणजेच की ते इतके दिवस चालतात त्यावेळेस त्यांचे पाय दुखतात का, त्यांची सर्व आरोग्याची काळजी घेणं, अशा प्रकारच्या विविध काळज्या अ, सर्व जे अ, सर्व जे काही मंडळी आहेत ते घेताना दिसत आहेत. राघवेंद्र बापू मानकर यांच्या मातोश्री आता आपल्यासोबत, त्या देखील वारकऱ्यांची सेवा करताना दिसतात. सर्वच मानकर कुटुंबीय हे नेहमीच सर्वांची सेवा करताना दिसतं आणि या वारकऱ्यांचे आशीर्वाद घेताना दिसतं. काही varkari बघितले तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आपल्याला बघायला मिळतो. या वारकऱ्यांना सुग्रस असं जेवण, कारण वारीमध्ये हे सर्वच जण चालत येताना दिसतात, त्यांना त्यांच्या जेवणाची काळजी घेणं, त्यांच्या सर्वच गोष्टींची काळजी घेणं हे सर्वच जण करताना आपल्याला दिसतात. आणि राघवेंद्र बापू मानकर हे दरवर्षीच हा उपक्रम राबवतात. यावर्षी देखील त्यांनी वारकऱ्यांच्या अ, वारकऱ्यांच्या सेवेमध्ये काही कमी पडू दिलेलं नाही. वारकऱ्यांची सेवा करताना ते दिसत आहेत आणि वारकऱ्यांची सेवा करत असताना हे जे काही पुण्य आहे, आपण पंढरपूरला जाऊ शकत नाही, परंतु ह्या वारकऱ्यांची जर सेवा केली तर तेच पुण्य आपल्याला मिळतं अशी भावना घेत या वारकऱ्यांची सेवा केली जाते.
माझ्या मनीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुण वेधले. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणिक न करी तीर्थव्रत. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी वारीची परंपरा चालू केल्यानंतर, वारी ज्ञानेश्वर महाराजांनी केल्यानंतर वारीची परंपरा श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठीमागं सोहळ्यामध्ये अनेक असणाऱ्या दिंड्या आहेत. त्यामध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दिंडी क्रमांक एकशे चार रथामागे चंद्रकांत महाराज लातूरकर हे एक दिंडी आहे. त्या दिंडीमध्ये आपले असणारे श्री राघवेंद्रजी उर्फ बापू मानकर यांनी या असणारे आमच्या दिंडीचे असणारं स्वागत सुंदर असणारे केलेलं आहे. या ठिकाणी असणारे निवासाची व्यवस्था, भोजनाची दोन वेळेच्या भोजनाची असणारे प्रसादाची व्यवस्था बापू मानकरजी, राघवेंद्रजी बापू मानकर यांनी उत्कृष्ट केलेले आहे. आपल्या दिंडीला लागणारे जे काही असणारं साहित्य, स्वयंपाकासाठी असणारे चपाती भाजण्यासाठी भट्टी शेगडी असेल तोही असणारा दिलेला आहे, मृदंग दिलेला आहे. ज्या ज्या वेळेला जे जे अडचण पडेल ते ते असणारे श्री सन्माननीय राघवेंद्रजी उर्फ बापू मानकर यांनी दिंडीला असणारा सहकार्य केलेलं असणार आहे.
नमस्कार, मी लक्ष्मण बनसोडे. मी दिंडी क्रमांक एकशे चार मध्ये राहतो. कमीत कमी मी आज छत्तीस वर्षापासून दिंडीमध्ये येतो. पूर्वी आम्हाला छत्तीस वर्षाखाली काही पाच किलोमीटर जेवणासाठी जावं लागत होतं. मग आज बापूच्या रूपामध्ये, आज मानकर बापूच्या रूपामध्ये आज माऊली भेटलेले आहेत आम्हाला. आज एकशे चार दिंडीच्या एवढं सहकार्य आहे आज, त्याला गिनतीच नाही. बापू मानकर हे आमच्यासाठी माऊलीच आहेत एक. आणि बापूने आज एवढं सहकार्य केलंय न सांगता की त्यांचं हे करता येत नाही.
माझं नाव भामाबाई आत्माराम हुलसुरे, जगळपूर गाव, चाकूर तालुका, जिल्हा लातूर. मी इथून आलेली आहे. बरेच दिवस येते मी वारीला. बापूच्या वारीमध्ये खूप सोय आहे, जेवणाची, खाण्याची, पिण्याची, पाणी वगैरे असं काही आम्हाला काही कमी पडू देत नाही. तर आता पुण्यात आलो, पुण्यामध्ये बक्कळ सोहळा आहे त्यांचा, मस्त मस्त उग भारी भारी त्यानं सगळ्याला सांभाळून, सगळ्याला साऱ्याला सांभाळून आणते.
हा, माऊलीच्या दिंडीमध्ये आले होय. पाच सात वर्ष झाला हो. आणि का सेवा समधी आहे बापूच्या दिंडीत, हे बापूच्या सेवात आला इथं. खायला भरपूर हाय, राहायला हाय, पाणी हाय, चाय हाय, समजा हाय.
या पालखीत तीस वर्ष झालं मी राहतो. आम्ही चार चार पाच पाच किलोमीटर जायचे जेवणाकरता. बापू पालकरचे खूप उपकार आहे. इथे सोय झालेली आहे. हे आनंद आहे, आनंद आनंद आहे. बापू पालकरचे खूप उपकार आहे आमच्यावर.
मी मुरुड, लातूर जिल्हा. माझं नाव मीरा. आणि बापूच्या दिंडीमध्ये फार फार छान छान सोहळा. बापूले असंच चांगलं होऊ द्यावं बापूचं. आणि बापूच्या दिंडीमध्ये काहीच कमी नाही पडत. बापूंनी म्हणजे असं लांब लांब गेलो तरी आम्हाला जेवाय खावाय मिळत नव्हतं, पण बापूच्या तिथं म्हणजे काहीच पुन उणं नाही.
राहणार मुरुड, तालुका जिल्हा लातूर इथून आले आहे. माझी पहिलीच वारी आहे, पण खूप आनंद वाटायला ह्याच्यामध्ये. पूर्ण सगळी चांगली सोय आहे, कोण्या गोष्टीची कमताई नाही, सगळ्याची चांगली देखभाल करते. एवढाच आम्हाला आनंद नाही ह्याच्या वरी कोटन कोटी धन्यवाद बापूंना. असंच त्यांचं चांगलं होत राहावं एवढी माझी आमची इच्छा.
आम्ही कालपासून आलो, पाच वाजल्यापासून. भरपूर इथं बापूंनी सोय केलेली आहे, कोणत्याच गोष्टीचं कमी नाही. आल्यापासून भरपूर खायला प्यायला म्हणजे कोणतीच आंघोळीपासून ती पूर्ण सोय केलेली आहे. आणि आता पण जेवणाची ती भरपूर सोय आहे. असाच माऊलीचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहावं एवढीच आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ शकतो.
बापू मानकर हे आमची या दिंडी एकशे चार नंबरची सेवा फुल क- करते. पुण्यनगरीत यांचा आम्हाला दिंडीची सेवा अनेक वर्षापासून करते. आमच्या दिंडीला कुठलेही साहित्य काम पडू द- देत नाहीत. आम्हाला फुल त्यांचं सहकार्य आहे दिंडीला.